एटीएम मशीनला दोरखंड बांधून ते मशीन बोलेरो गाडीने बाहेर ओढून चोरून नेणाऱ्या पाच जणांच्या टोळीला नगरच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अठ्ठेचाळीस तासांच्या आत जेरबंद केले. या टोळीकडून सात लाख बावन्न हजाराचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. समशेरपूर फाटा, तालुका अकोले येथील आदिवासी सहकारी सोसायटी कॉम्प्लेक्सच्या गाळ्यामधील India वन पेमेंट लिमिटेड कंपनीच्या एटीएम मशीनला दोरखंड बांधून ते मशीन बोलेरो गाडीने बाहेर ओढून कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना तेवीस डिसेंबर रोजी रात्री बारा ते सकाळी सहाच्या दरम्यान घडली होती. याबाबत नितीन सखाराम पाटील यांच्या फिर्यादीवरून अकोले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा समांतर तपास करण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक Hemant Thorat, police head constable Baban Makhare, Dattatray Gavhane, Manohar Gosavi, Bapusaheb Pholane, Pankaj Vyavahare, police Naik Ravindra Kardile, Furqan Shaikh, Santosh Khaire, Vishal Gawande, police constable Amrut Adhav, Meghraj Kolhe यांचे पथक नेमून रवाना केले. या पथकाने घटनास्थळी भेट देत परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले असता गुन्ह्यातील आरोपी हे केळी रुमणवाडी मार्गे गेल्याचे दिसून आले. याच दरम्यान पोलीस निरीक्षक आहेर यांना सदर गुन्ह्यातील एटीएम मशीन हे आरोपी भरत लक्ष्मण गोडे, राहणार तिरडे, तालुका अकोले याने आणि त्याच्या इतर साथीदारांनी चोरून नेले असल्याची माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे पथकाने तिरडे गावात जाऊन भरत लक्ष्मण गोडे वय चोवीस, सूर्यभान उर्फ काळ्या लक्ष्मण गोडे वय तेवीस, अशोक रघुनाथ गोडे वय पंचवीस, सर्व राहणार तिरडे, तालुका अकोले, सुयोग अशोक दवंगे वय वीस, राहणार हिवरगाव पठार, तालुका संगमनेर, अजिंक्य लहानू सोनवणे वय एकवीस, राहणार चिंचोली गुरव, तालुका संगमनेर या पाच जणांच्या टोळीला पकडले. त्यांनी त्यांचा फरार साथीदार गणेश लहू गोडे, राहणार तिरडे, तालुका अकोले याच्यासह गुन्हा केल्याची कबुली दिली. त्यांच्या ताब्यातून एक लाख बेचाळीस हजाराची रोकड, गुन्ह्यात वापरलेली बोलेरो गाडी, गुन्ह्याच्या वेळी वापरलेले मोबाईल आणि तुटलेले एटीएम मशीन असा सात लाख बावन्न हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.